Audio Jungle.
प्रगती झाली का थांबली, या सगळ्याचा विचार शेतकरी बांधवाला करावा लागतो. रात्रंदिवस तो शेतामध्ये काबाड कष्ट करतो आणि त्याने केलेल्या कष्टाचं जर त्या ठिकाणी चीज होत नसेल तर त्याला राग आल्याशिवाय राहत. म्हणून हा आपला तालुका जो आहे तो कांदा पिकामध्ये प्रमुख उत्पादक म्हणून त्या ठिकाणी आहे आणि कांद्याचा गेल्या 2 वर्षामध्ये कसा खेळ खंडोबा त्या पिकाचा आहे ते शेतकरी स्वतः अत्यंत दाहक अनुभवाला सामोरा जातोय. मधल्या कालखंडामध्ये तुम्ही कांद्याचे बाजार वाढू नयेत, किंबहुना तो खाणाराला स्वस्त पडावा, आपला मतदार आपल्याबरोबर राहिला पाहिजे, या अशा प्रकारचे एक काहीतरी बालिश कल्पना किंवा स्वार्थी वृत्तीतून कांद्याच्या निर्यातीवर भरमसाठ निर्यात शुल्क वाढवलं, पर्यायी व्यापाऱ्यांना कांदा बाहेर पाठवता आला नाही आणि मातीमोल भावाने आमच्या शेतकऱ्याचा कांदा गेला. खासदार अमोल कोल्हेंच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीने आळ्या फाट्यावर आपण मोठं धरणं आंदोलन शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी केलं होतं. तर आता ते थोडेसे राज्यामध्ये असलेली मंडळी काहीतरी दाखवायचं म्हणून नाटक त्यांनी केलं. थोडेसे की निर्यात वृद्धीचे ते जे काही दर होता तो कमी केला, त्याचा फायदा शेतकऱ्यांना काही झाला नाही, त्याच्यातही मुदती घातल्या. आता तर सध्याच्या काळामध्ये हे मतदान पार पडेपर्यंत त्यांनी निर्यातीवर बंदी आणलेली आहे. आणि यावर्षी आमच्या आता फापाळे सांगत होते की कांद्याला आपल्याला या सीझनमधला कांदा संपूर्ण पिकवण्याच्यासाठी शेतकऱ्यांना एकरी येणारा खर्च आहे तो खर्च आणि मजुरीसुद्धा निघत नाही, तर त्याच्या 2 पैसे हाताला येऊन जीवनामध्ये घरामध्ये लग्न कार्य असेल, मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनात असेल, वृद्ध माणसाचा आजारपण असेल, या अशा सगळ्या गोष्टी प्रगतीपासून शेतकरी आमचा त्या ठिकाणी थांबलेला आहे. दुधाची परिस्थिती तीच आहे. दुधाला वाढीव अनुदान देऊ म्हणून सांगितलं, त्याच्यामध्ये सुद्धा काही डेऱ्या तुम्ही हाताशी धरल्या, 5 रुपयाच्या अक्षता तोंडाला पाणी पुसून त्या ठिकाणी काहीतरी लिटरला अनुदान दिलं, ते सुद्धा सगळ्या आमच्या गवळी उत्पादकांना मिळालेले नाही. दुधाच्या धंद्यामध्ये माझ्या महिला भगिनीपासून शेतकऱ्यांपर्यंत ते जे काही कष्ट आहेत, भल्या पहाटे उठून तर रात्री झोपेपर्यंत सातत्यानं त्या कामामध्ये त्या ठिकाणी राबावं लागते. त्याचे योग्य तो मोल जर मिळत नसेल आणि हातातोंडाशी आलेला घास जर हिसकावून नेला जात असेल तर मायबाप सरकारचं खरं तर ते कर्तव्य असताना त्या कर्तव्यापासून ते पदच्युत झाले आणि परावृत्त करत असताना त्यांनी इतरांना सुद्धा फार क्लेश शेतकऱ्यांना होतील अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. तुमच्या आमच्या सुदैवानं या देशाचे एक थोर नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आपल्या जिल्ह्यातले आहेत आणि मग जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्याचा एक पालक या नात्यानं त्यांनी त्यांच्या उभ्या 60 वर्षाची राजकीय कारकिर्दीमध्ये जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा खूप मोठं योगदान साहेबांचं राहिलं. धरण निर्मिती असेल, धरणापासून निघणारे पाट असतील, पाटाचं पाणी इतर ज्या बाकीच्या पायाभूत सुविधा आहेत, कृषीमंत्री असताना शेतकऱ्यांचे पाटाच्या घराचे स्वरूप बंगल्यामध्ये करण्याचा कायापालट पवार साहेबांच्या काही धोरणांमुळे झाला. मग ऊसाचा शेतकरी असेल त्याला त्या ठिकाणी दोन पैसे अधिकचे मिळाले, कांद्याचा असेल, भाजीपाल्याचे असतील, धान्य पिकवणारे आमचे शेतकरी असतील, या सगळ्यांना हमीभाव त्या ठिकाणी देता येतील याच्यासाठी संपूर्ण भारतभर जे साहेबांनी निर्णय घेतले त्या निर्णयाचा परिपाक माझ्या महाराष्ट्रातला आणि किंबहुना पर्यायानं जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्याला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी फायदा आपल्याला झालेला दिसून येतो. शेतकरी हा प्रगतीकडे गेला. आदरणीय पवार साहेबांनी आपल्या सगळ्या भागामध्ये गावोगावी जुन्या पिढीचे सगळे जे काही आदरणीय नेते असतील त्या नेते मंडळींशी संपर्क ठेवून, ओळखी ठेवून ज्या ज्या काही पायाभूत सुविधा इकडं तयार करायच्या त्या पायाभूत सुविधा आतापर्यंत सगळ्या पवार साहेबांच्यामुळे झालेल्या आहेत. पवार साहेबांना आता या काळामध्ये क्लेश देण्यासाठी काही जी लाभार्थी मंडळी आहे, कुटुंबातले असतील किंबहुना 50-50 वर्ष साहेबांच्या बरोबरीनं राहून अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे लाभ घेतलेली मंडळी सुद्धा भीतीपोटी म्हणा, स्वार्थापोटी म्हणा, परंतु पवार साहेबांना सोडून जातात. तुमच्या आमच्यासारखे कुठं लाभाच्या याच्यामध्ये नसतले, परंतु आदरणीय पवार साहेबांवर प्रेम असणारी खूप मंडळी आज कुठं त्यांना भाषणाला येता येत नसेल, कुठं सभेला जायला वेळ नसेल, परंतु सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्ही पवार साहेबांची साथ सोडणार नाही. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आता तिन्ही पक्ष, आपण सगळेजण काँग्रेस पक्ष असेल, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना असेल आणि आदरणीय पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आणि त्यांना अन्य घटक जे काही आपल्याला त्या ठिकाणी वंचित आहे आपल्या दृष्टिकोनात लवचिक धोरण घेऊन आहे, त्याचप्रमाणे सामाजिक विभागाचा सेल असेल, अपंग सेल असेल, असे वेगवेगळ्या प्रकारची लोकं आपल्या सगळ्यांच्या बरोबरीने आणि लक्ष्मण माने साहेब आणि ह्या सगळ्या त्यांच्या वेगवेगळ्या ज्या आघाड्या आहेत त्या सगळ्या बरोबर आहेत. आदरणीय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आपल्या तालुक्याचा सुपुत्र आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये पवार साहेबांनी पुढाकार घेऊन त्यांना संधी दिली. तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद दिला. नाही म्हटलं तरी ते सर्व उत्सवमूर्ती असल्यामुळं त्यांना त्यांच्या प्रतिमेचा फायदा झाला. अधिक आपण सगळ्यांनी कष्ट घेतल्यानंतर ते त्या ठिकाणी खासदार झाले. खासदारांच्या बाबत थोडंसं सांगितलं जातं की संपर्काच्या दृष्टिकोनात ते ह्या पंचवार्षिकमध्ये थोडेसे मागं राहिले, परंतु त्यांनी संसदेमध्ये जे कामकाज करायचे त्या कामकाजाची जी कामगिरी आहे ती अत्यंत उजवीपणानं बजावली. मला आठवतं का, राजकारणाचा छंद असल्यामुळं पूर्वीच्या 50-50 वर्षाच्या कालखंडामध्ये जी जी काही आदरणीय व्यक्तिमत्व देशाच्या पातळीवर होऊन गेली त्यांचं थोडंसं चरित्र, त्यांचं कामकाज ह्या अभ्यासाचा वाचण्याचा आम्हाला छंद असल्यामुळं त्याच्यामध्ये आदरणीय मधु दंडवते साहेब असेल, बॅरिस्टर नाथ पै असतील, या मंडळींनी मतदारसंघामध्ये किंबहुना ते खेडोपाडी हिंडले नाही, बाकीचा त्यांनी वेळ दिला नाही, परंतु संसदेमध्ये अत्यंत जागरूकपणानं राहून देशाच्या प्रत्येक नागरिकाचं हित त्या ठिकाणी साधलं जाईल. काही कायदे बदल होत असतील आणि ते बदल जर जाचक असतील तर त्या ठिकाणी स्वर्गीय पंडितजी नेहरू असतील, तत्कालीन सगळ्या नेते मंडळींना सुद्धा सुनवाईला किंबहुना त्या ठिकाणी तो आपला प्रश्न मांडून लोकांना दिलासा देण्याचं काम केलं. तदनंतर त्याच चाकोरीतनं जाणारे अमोल कोल्हे साहेब आहेत. पण अमोल कोल्हे साहेबांनी संसदेमध्ये जी केलेली भाषणं आहेत ती भाषणं देशभर गाजली. स्वतः मोदी साहेब आणि शहा साहेबांना सुद्धा त्या भाषणांची दखल घ्यावी लागली. जी काही एक संस्था खासदारांच्या कामकाजाचं निरीक्षण करून सगळा लेखाजोखा करून त्या परीक्षणावर संसदरत्न पुरस्कार देतात. एका पंचवार्षिकमध्ये आपल्याला 3 वेळा आपल्या प्रतिनिधीला त्या ठिकाणी संसदरत्न पुरस्कार मिळाला. ही तुमच्या आमच्या दृष्टिकोनात स्वाभिमानाची गोष्ट आहे. विरोधक टीका करतात, भाषणाने काय विकास होतो का, जे काही आपल्याला त्या ठिकाणी वंचित आहे आपल्या दृष्टिकोनात लवचिक धोरण घेऊन आहे. त्याचप्रमाणे सामाजिक विभागाचा सेल असेल, अपंग सेल असेल, असे वेगवेगळ्या प्रकारची लोकं आपल्या सगळ्यांच्या बरोबरीने आणि लक्ष्मण माने साहेब आणि ह्या सगळ्या त्यांच्या वेगवेगळ्या ज्या आघाड्या आहेत त्या सगळ्या बरोबर आहेत. आदरणीय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आपल्या तालुक्याचा सुपुत्र आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये पवार साहेबांनी पुढाकार घेऊन त्यांना संधी दिली. तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद दिला. नाही म्हटलं तरी ते सर्व उत्सवमूर्ती असल्यामुळं त्यांना त्यांच्या प्रतिमेचा फायदा झाला. अधिक आपण सगळ्यांनी कष्ट घेतल्यानंतर ते त्या ठिकाणी खासदार झाले. खासदारांच्या बाबत थोडंसं सांगितलं जातं की संपर्काच्या दृष्टिकोनात ते ह्या पंचवार्षिकमध्ये थोडेसे मागं राहिले, परंतु त्यांनी संसदेमध्ये जे कामकाज करायचे त्या कामकाजाची जी कामगिरी आहे ती अत्यंत उजवीपणानं बजावली. मला आठवतं का, राजकारणाचा छंद असल्यामुळं पूर्वीच्या 50-50 वर्षाच्या कालखंडामध्ये जी जी काही आदरणीय व्यक्तिमत्व देशाच्या पातळीवर होऊन गेली त्यांचं थोडंसं चरित्र, त्यांचं कामकाज ह्या अभ्यासाचा वाचण्याचा आम्हाला छंद असल्यामुळं त्याच्यामध्ये आदरणीय मधु दंडवते साहेब असेल, बॅरिस्टर नाथ पै असतील, या मंडळींनी मतदारसंघामध्ये किंबहुना ते खेडोपाडी हिंडले नाही, बाकीचा त्यांनी वेळ दिला नाही, परंतु संसदेमध्ये अत्यंत जागरूकपणानं राहून देशाच्या प्रत्येक नागरिकाचं हित त्या ठिकाणी साधलं जाईल. काही कायदे बदल होत असतील आणि ते बदल जर जाचक असतील तर त्या ठिकाणी स्वर्गीय पंडितजी नेहरू असतील, तत्कालीन सगळ्या नेते मंडळींना सुद्धा सुनवाईला किंबहुना त्या ठिकाणी तो आपला प्रश्न मांडून लोकांना दिलासा देण्याचं काम केलं. तदनंतर त्याच चाकोरीतनं जाणारे अमोल कोल्हे साहेब आहेत. पण अमोल कोल्हे साहेबांनी संसदेमध्ये जी केलेली भाषणं आहेत ती भाषणं देशभर गाजली. स्वतः मोदी साहेब आणि शहा साहेबांना सुद्धा त्या भाषणांची दखल घ्यावी लागली. जी काही एक संस्था खासदारांच्या कामकाजाचं निरीक्षण करून सगळा लेखाजोखा करून त्या परीक्षणावर संसदरत्न पुरस्कार देतात. एका पंचवार्षिकमध्ये आपल्याला 3 वेळा आपल्या प्रतिनिधीला त्या ठिकाणी संसदरत्न पुरस्कार मिळाला. ही तुमच्या आमच्या दृष्टिकोनात स्वाभिमानाची गोष्ट आहे. विरोधक टीका करतात, भाषणाने काय विकास होतो का, संसदरत्न मिळाला म्हणजे सगळं झालं का, पण तुम्हाला ती भाषणं करता येतात का, तुम्हाला तो पुरस्कार प्राप्त करता येतो का? तुम्ही कधी अशा प्रकारे शेतकऱ्यांचा आवाज त्या ठिकाणी उठवला का? तुम्ही आम्ही सगळेजण साक्षीदार आहोत. कांद्याचा अत्यंत परिस्थिती गहन बिकट बनली त्या काळामध्ये सुप्रियाताई सुळे आणि अमोल कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी संसदेत कांद्याच्या माळा गळ्यात घातल्या आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवला, त्यांचं निलंबन झालं. परंतु ते निलंबन सुद्धा लोकांनी डोक्यावर घेतलं आणि शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नाच्या वेळी कायम स्वरूपात संपूर्ण पंचवार्षिकमध्ये ते सातत्यानं शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या सोबत सत्ताधाऱ्यांना विरोध करण्यामध्ये कुठं मागं पडलेले नाही. म्हणून आताच्या परिस्थितीमध्ये या वयामध्ये अडचणीच्या काळामध्ये पवार साहेबांना एकटा सोडून जरी ही सगळी लाभार्थी मंडळी गेली असेल तरी तुमच्या आमच्यासारखे सगळेजण आहेत, जेव्हा भावाची विचारी माणसं. आपलं सगळ्यांचं परम कर्तव्य ठरतं की वडिलांच्या वयाचे असलेले पवार साहेब हे यांचा अखेरचं जे काय पर्व आहे ते पर्व दुःखदायक होऊ नये. त्यांना त्यांनी जे आता आजपर्यंत लोकांसाठी जी प्रामाणिकपणे तळमळीने जी सेवा केली तो त्यांचा झेंडा उंच राहावा याच्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण कानाकोपऱ्यामध्ये काम करतोय. म्हणून अमोल कोल्हे साहेब जर उद्याच्या काळात निवडून आले तर पवार साहेबांसाठी आपण ते काम केलं अशा प्रकारची भावना आपली आहे. मतदारसंघामध्ये गेले महिनाभर आम्ही त्या ठिकाणी फिरतो, गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून लोकांचं जनमानस आम्ही जाणून घेतले. आदिवासी भागामध्ये असेल, आपल्या पूर्व पट्ट्यात असेल, पठार भागात असेल, आपली मध्यवर्ती गावं जी आहेत सगळ्या गावं सगळ्या जिल्हा परिषद गटवाईज नियोजन करून आम्ही सगळीकडे गेलो. लोकमाणसाचं हेच म्हणणं आहे की आदरणीय पवार साहेबांच्या करता आम्ही ठामपणाने यावेळी उभे आहोत. म्हणून तुमच्या आम्ही सभेला नाही, कुठं बाकीच्या पदयात्रेला रॅलीला नाही, आम्हाला आमची कामाचं जरी सीझन किंवा शेतीतली कामं जरी महत्त्वाची असतील तर योग्य वेळी आमचा बाकी निर्णय पवार साहेबांच्या बरोबर राहण्याचा ठरला आहे. म्हणून मित्रांनो, आता महाराष्ट्रातलं जे वातावरण आहे, आदरणीय पवार साहेबांनी फक्त 10 जागा त्यांच्या पक्षाला घेतलेल्या आहेत. पुणे जिल्ह्यापुरता जर विचार केला तर बारामतीची जागा असेल, शिरूरची जागा असेल, किंबहुना पुणे शहराची जागा आणि मावळ अर्धा जो आपल्यामध्ये येतो, चारही ठिकाणी आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील अशा प्रकारची परिस्थिती आहे. म्हणून जिल्ह्याचं जास्त आपली कर्तव्याची भावना अशी आहे की आदरणीय हे जे आपलं देश पातळीवरचं नेतृत्व आहे, हे नेतृत्व आपल्या जिल्ह्यातलं आहे. आपण कधी ना कधी त्यांचा लाभ आपल्या वाडवडिलांनी आपण काही ना काही प्रमाणामध्ये उद्या पाटाचं पाणी मिळत असेल, शेतीच्या धोरणातले बाजारभावाच्या काही ना काही आपल्याला पवार साहेबांकडनं निश्चितपणानं त्याचा लाभ आपल्याला मिळाला हे आपल्याला विसरता येणार नाही. शेतकरी असेल, कामगार असेल, शैक्षणिक शिष्यवृत्तीच्या माध्यमातून मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून प्रत्येक धोरण साहेबांचं हे जनतेच्या दृष्टिकोनातून लाभकारक राहिलेले आहे. त्यांच्या फळबागा लागवडीच्या असेल, त्या लागवडीसाठी अनुदान देऊन प्रोत्साहन देणं असेल, शेततळ्यांच्या योजना असतील त्याच्यासाठीचं अनुदान असेल, अशा कितीतरी योजना आहेत की ज्या साहेबांनी त्या ठिकाणी दूरदृष्टीनं या देशासाठी राबवत असताना आपल्या भागाला फायदा झाला पाहिजे. त्याच्यामध्ये कर्जमाफीचं सुद्धा जे काही महत्वाकांक्षी धोरण साहेबांनी देश पातळीवर राबवलं, महाराष्ट्र सुद्धा लाभार्थीमध्ये मोठा आहे. जुन्नर तालुका तुम्ही आम्ही सगळेजण कुठल्या ना कुठल्या स्वरूपात त्याचे लाभार्थी आहोत. म्हणून आपल्याला सगळ्यांना कळकळीनं तर परम कर्तव्य महिनाभराचा कालखंड राहिला आहे मतदानाला. 13 मेला आपलं मतदान आहे चौथ्या टप्प्यामध्ये. अमोल कोल्हे साहेब 18 एप्रिलला पुण्याला जिल्हाधिकारी कार्यालयात त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तर त्यावेळेस आपली महाविकास आघाडीची अख्ख्या जिल्ह्याची सभा आहे, ज्यांना कोणाला शक्य होईल मला वाटतं तुम्ही पदाधिकारी मंडळी ते यायला काय हरकत नाही. सकाळच्या वेळी आपल्याला पवार साहेब तिथे संबोधित करणार आहेत आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं आता आचारसंहिता चालू आहे, परंतु आम्ही प्रचारामध्ये रात्रंदिवस आहोत. आम्हाला काहीतरी थोडीशी पदं आहेत किंवा काही थोडा मान सन्मान मिळतो, परंतु आम्ही काही कशा लाभाच्या दृष्टिकोनातून पाहत नाही. आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व त्या ठिकाणी जर उभारी धरून राहिलं तर जनतेचा त्याच्यामध्ये फायदा आहे. ही एक प्रामाणिक भावना धरून आपण आज डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रतिमेचा अजूनही तितकाच फायदा जनमानसात ते गेल्यानंतर फोटो काढणं, सेल्फी घेण्यासाठी अजूनही प्रचंड गर्दी त्यांच्या भोवती आहे. उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेनेच्या पक्षाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणूस हा मुंबईमध्ये तग धरून राहिला पाहिजे. गुजराती जे बनिया मंडळी, व्यापारी मंडळी आहेत ते त्या ठिकाणी बनवतील, मुंबई त्यांना काबीज करायची, पण माझी मुंबई टिकली पाहिजे, तिथं मराठी माणूस टिकला पाहिजे म्हणून शिवसेना पक्षाची स्थापना केली.